हे उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणाहून या आपल्या आपल्या इथे झालेली घटना जी आहे, कशाची घटना आहे?
भाई सर काय हा
अरे या परिवाराला तुमचं सांत्वनाची गरज आहे. मोबाईल तर तुमचे 24 घंटे चालू आहे. अहो 13 दिवसात तुम्ही काय केलंय सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर अजित पवार हे या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात. मला या ठिकाणी पोलिसांनी उचलून नेलं होतं. या ठिकाणी मी सकाळी शरद पवार साहेब आले त्यावेळेस घोषणाबाजी केली की अजित पवार आल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत मी घोषणा करू नये, त्यांना विरोध दाखवू नये म्हणून मला इथून पोलीस आले काही बदलाल म्हणून यांनी उचलून नेलं मला आता पोलिसाच्या गाडीमध्ये विचारा समोर येते मग मला.
सारखं ना
उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदा आज 13व्या दिवशी आले.
एकच
आमच्या गावात घटना घडून 13 दिवस झाले आले ते. पण ते आले ते कशासाठी आले ते आम्हालाही अजून समजलं नाही. आम्ही आहे त्या ठिकाणीच आहोत अजून पण. मग त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा 2 मिनिटं म्हणणं तरी ऐकून
अरे धीरे भाई, तुम्हारा पूरा हाथ आ रहा है यार. अरे यार
Sir
घ्यायला पाहिजे होतं. इथं येऊन फोनवर बोलणं की कुठल्या न्याय नीतीमत्तेमध्ये बसतंय, त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमच्या गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते.
sir hello नागरिक हॅलो सर नागरिक बाईट.
कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसते फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय. खरं तर गावातल्या प्रत्येक तरुण मुलाची आज भावना नव्हती ह्यांना गावात येऊ द्यायची, तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांनी त्यांची समजूत काढली होती की बाबा आपल्या गावात यायला लागले, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा हे कामाचे कटिबद्ध आहेत. कामाचे कटिबद्ध आहात तुम्ही, तर तुम्ही आमचा खेळ मांडताय का? तुम्ही आमचं म्हणणं का ऐकून घेतलं नाही? मी करतो मी करतो हा शब्द आम्हाला नकोय. तुम्ही आमच्यासाठी जे काही आमच्या गावामध्ये घडलेलं आहे, आमचा सगळा परिसर आज भयभीत झालेला आहे. महिला भगिनीला बाहेर निघायची भीती वाटायला लागली, तरुण मुलं आमचे कामावर जायला घाबरायला लागले.
मोरे सर वर धरा. मोरे सर,
या सगळ्या गोष्टी असताना आरोपी बद्दल ज्यावेळेस मी स्वतः त्यांना आवाज देऊन बोलले त्यावेळेस म्हणले मी सगळं ठीक करतो. तुम्ही ठीक करणार होता तरी 13 दिवस तुम्ही केलं काय? तुम्ही 13 दिवसामध्ये ठीक का केलं नाही? हा पहिला प्रश्न एक महिला म्हणून माझा आहे.
बाईट सुरू आहे त्याच्यावर.
तर तुम्ही दादांना आमची एकच मागणी आहे की उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेले 3 आरोपी अटक झाले पाहिजेत आणि
अहो, त्याच्यावर बाईट सुरू आहे.
मोरे.
लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मधून जर घेतलं नाही तर ही जनता आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्च सोडणार नाही.
नाही नाही, आता काही नाही, तुमच्याकडे मिळाले असेल ते बघा. लाईव्ह सुरू आहे, आउट दिलं.
हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही इथं येऊन जो तुम्ही आमचा आज अपमान करून गेलेला आहे, माझ्या गावामधला प्रत्येक मनुष्य आज तुमच्याकडं आशेनं बघत होता की दादा इथं येऊन आज काहीतरी बोलते, काहीतरी भूमिका मांडते, पण दादानी हे आल्यानंतर एक शब्दही न बोलता आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेले.
तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी 24 तासाचा वेळ देत आहे, तर 24 तासामध्ये जर दादांनी त्यांची कृती, जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत, तर तो वादा जर त्यांनी 24 तासामध्ये नाही निभावला तर अख्खी महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे. फक्त आजचा दिवस आम्ही थांबलो होतो, कारण आमच्या संतोष अण्णाचा आज 13वा होता. 13वा दिवस आम्ही विधी सगळ्या होईपर्यंत आम्ही शांत राहिलेलो होतो. यापुढे आम्ही शांत राहणार नाही.
ताई, ताई, ऐका ताई, ऐका ताई, ऐका, प्रश्न विचारतो आम्ही.
आणि आज जे आमच्या
ताई ऐका, ताई, ताई,
आज म्हणजे 10 मिनिटामध्ये
प्रश्न द्या ना तुम्ही. मला हे सांगा की अजितदादांनी नेमकं आज काय बोलायला पाहिजे होतं, तुम्हाला काय अपेक्षा?
अजितदादांनी आज बोलायला पाहिजे होतं की याच्यामध्ये का म्हणजे प्रकरण कुठपर्यंत आलंय, कशा पद्धतीनं झालंय हे तर सगळ्याला माहिती. पण अजितदादाच्या समोर संतोष अण्णाचा भाऊ बसलेला असताना तुम्ही त्याच्याशी दोन शब्द न बोलता डायरेक्टली तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि आईला फोनवर बोलतो, ही शब्द आहेत का? 5 फुटावर घर आहे त्यांचं आणि तुम्ही इथून फोनवर बोलणं आणि मी सगळं करतो म्हणणं हे योग्य वाटतं का तुम्हाला तरी मीडियाला?
पण आईला त्यांना दादा भेटले नंतर इकडे आले.
ते आईला ऐका, त्यांची मानसिकता आहे का?
मग ते एक शब्दही बोलत नव्हते.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, ते त्यांच्या आईला आणि पत्नीकडे गेले.
ओ दादा, ओ दादा, मोबाईल
का गेले?
थोडं मागे या.
आईला एक शब्दही बोलू शकत नाही, त्यांना माहित आहे.
पुढे या, पुढे या, ताई, पुढे या तुम्ही. ताई, पुढे या, इकडे पुढे या तुम्ही.
त्या दोघी एक शब्दही
पुढे
इकडे बघा.
बोलण्याची मनस्थितीत नाहीये. त्यांची मनस्थिती आहे तर त्यांना माहिती आहे,
अरे इकडे इकडे, ओ मोबाईल.
खाली ते बूम थोडं खाली घ्या.
अजितदादांना माहिती आहे. तर ते आधी त्यांच्याकडे गेले.
एनडीटीव्ही खाली घ्या.
फक्त त्यांचं ते अजितदादा बोलले, मी करतो.
खाली घेतलं ना मग त्यामुळे. विकास विकास खाली घ्या.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
अरे तो कोण आहे यार समोर मोबाईल?
आता बऱ्याच महिला, गावातील बऱ्याच महिला तिथे थांबलेल्या होत्या की त्यांना बोलायचं नाही.
अरे तो समोर
आम्हाला
ए, प्रेम वाईट कर.
तोंडावर,
बोलायचं होतं.
ताई, प्रेम वाईट करा.
अरे पूर्ण तोंडावर
महिलांनी आवाज उठवला, दादा आम्हाला बोलू द्या.
धीरे भाई, धीरे भाई, हाथ आ रहा है यार.
दादा पळत पळत गेले.
झूम करा.
ओ धीरे भाई, तुम्हारा हाथ आ रहा है यार पूरा.
अहो, राज्याचा मुख्यमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये सांत्वन भेटीसाठी येतो त्यावेळेस पळत जात नसतो.
ND ND ND.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तेव्हा दादानी इथं येऊन आमच्या म्हणजे आमचा हसू केलंय, तर याची परतफेड करावं लागणार.
काय कारण आहे?
या ठिकाणी
आम्हाला न्याय पाहिजे. न्यायाच्या हिशोबानं आम्ही आरोपी अटक करा म्हणतो.
है ना तेरा कैमरामैन है ना इधर.
4 सापडले, अजून 2-3 सापडलेले नाहीत. तुम्ही गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या पदावरचे माणसं, तुम्ही इथे येऊन तुम्ही काय केलं?
अजित पवार मंत्रिमंडळ.
तुम्ही
एक जण बोला हो,
फक्त इथं येऊन आमच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही इथून निघून गेला. आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली. संपला विषय तो.
काय घोषणाबाजी केली सांगा आता थोडक्यात. इकडे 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 ए, ओ, मोबाईल मोबाईल.
आमची अपेक्षा होती की अजितदादाने आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, जनतेचं गावकऱ्याचं म्हणणं अजितदादाने ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ऐकून न घेता महिला मंडळी आमचे बोलत असताना बी अजितदादाने एक शब्द न ऐकून घेता त्यांचं जे काय मंत्रिमंडळाची काय जे अधिवेशनाचे बोलते आणि तोंडाला पाणी पुसते जनतेच्या, तसे आमच्या गावकऱ्याच्या कोणाचं तर काही बोललेच नाही संदर्भात, चौकशी तर काही करतो म्हणलेच नाही, पण दुसरी चौक बोलून आमच्या म्हणणं कोणाचंच न ऐकता अजितदादाने तिथून काढता पाय घेतला आणि त्यांनी निघून गेले.
जरा इकडे, हा, इकडे.
त्याच्यामुळं त्यांनी आमच्या जखमेवर हळद लावायला आलते का मीठ चोळायला आलते हे कळायला तयार नाही.
काय मागणी होती नक्की?
ठीक आहे, ठीक आहे.
नाही, एक.
करतो.